बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
करवीर पोलीस ठाण्याची गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समन्वय बैठक संपन्न. शनिवार दिनांक 19 जुलै रोजी दुपारी 12 वाजता कोल्हापूर रत्नागिरी राज्यमार्गावर गुरुकृपा सांस्कृतिक भवन, वडणगे फाटा येथे आगामी गणेशोत्सव निर्विघ्न, नियोजनबद्ध, सुव्यवस्थित, शांततेत पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून करवीर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या गावातील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, पदाधिकारी, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, शांतता कमिटी, गणेश मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, साऊंड सिस्टीम, डिजिटल प्रिंटिंग चालक मालक तसेच पोलीस, महसूल, पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम, महावितरण अशा विभागाची शांतता समन्वय बैठक आयोजित करण्यात आली. सदर बैठकीत एक गाव एक गणपती, एक वॉर्ड एक गणपती साजरा करणाऱ्या गावातील मंडळांना वृक्षारोप व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच येणारा गणेशोत्सव पारंपरिक व पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करण्याबाबत आवाहन करण्यात आले. यावर उपस्थितांची मते जाणून घेण्यात आली. ध्वनिक्षेपक वापरताना नॉईज लेव्हल मीटर, ध्वनी तीव्रता मोजणी प्रात्यक्षिक करून त्याबाबतही माहिती, सूचना व जनजागृती करण्यात आली. आगामी गणेशोत्सव अनुषंगाने उपलब्ध सर्व सूचना, यापूर्वी घडलेल्या घटनांची तसेच पर्यावरणपूरक गणपती साजरा करताना राबवता येण्यासारख्या विधायक उपक्रमांची माहिती सविस्तरपणे देण्यात आली. सदरचा गणेशोत्सव प्रशासनाने दिलेल्या सूचना पाळून शांततेत व उत्साहात साजरा करून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही या दृष्टीने दक्षता घेण्याबाबत सूचित केले. तांत्रिकदृष्ट्या माहिती noise level meter depot police उपनिरीक्षक श्री काळकुटे, पोलीस अंमलदार दिग्विजय पाटील व सुमित्र पवार यांनी दिली. कार्यक्रमाला उपस्थितांचे आभार पोलीस उपनिरीक्षक श्री विनायक सपाटे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन सहाय्यक फौजदार विकास जाधव, police head constable Rahul Desai, Sanjay Kashid, Pradeep Yadav, Pramod Patil, Muralidhar Langhe यांनी केले. यावेळी प्रयाग चिखलीचे सरपंच रोहित पाटील, सरपंच आंबेवाडी, सरपंच रजपूतवाडी तसेच सचिन चौगले, सरपंच वडणगे, संजय पाटील, सरपंच खुपिरे व पोलीस ठाणे अंतर्गत गावातील सर्व क्षेत्रातील नागरिक उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.